नमस्कार मित्र हो, आज 61वी पुरुष महिला राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो-खो स्पर्धा बीड येथे सुरू आहे. या स्पर्धेनिमित्त खो-खोतील एक कार्यक्षम आणि दैदिप्यमान असं व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रजित जाधव सर आपल्यासमोर येत आहेत. काही महत्त्वाचे प्रश्न आपण त्यांना विचारून खो-खोमध्ये काय वेगवेगळे प्रयोग होत चाललेत आणि खो-खोचं मार्गक्रमण कसं चाललं आहे याच्याबद्दल त्यांच्याकडे विचारणा करूया. एक म्हणजे 61वी राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा महाराष्ट्र खो-खोच्या दृष्टीने किती निर्णायक आणि महत्त्वाची आहे?
61वी पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धा राज्य संघटनेसाठी फार महत्त्वाची आहे, कारण या स्पर्धेच्या माध्यमातून जो महाराष्ट्राचा पुरुष व महिला संघ निवडला जाणार आहे तो 11 ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धा काझीपेठ तेलंगणा या ठिकाणी आयोजित केली येत आहे. त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे दोन्ही पुरुष व महिला संघ सहभागी होणार आहे आणि मला खात्री आहे या स्पर्धेमध्ये दोन्ही संघ विजेते होतील. त्यासाठी महाराष्ट्राचं सुवर्णपदक मिळविण्याच्यासाठी ही अतिशय निर्णायक आणि महत्त्वाची स्पर्धा आहे आणि याच्यामधूनच महाराष्ट्राचे पुरुष व महिला दोन्ही संघ निवडले जाणार आहेत.
धन्यवाद. खरं तर आज राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याकडे 24 जिल्हे रजिस्टर असताना बीडकडे ही स्पर्धा देण्यामागचा उद्देश काय?
नाही, बीड तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राची एक चांगल्या पद्धतीने खो खोची खाण राहिलेली आहे. अनेक सर्वोत्तम खेळाडू या महाराष्ट्राच्या राष्ट्रीय स्तरावर या बीड जिल्ह्यानं दिलेले आहेत. JP Shelke सरांच्यासारखं एक नेतृत्व महाराष्ट्र राज्य खो खो संघटनेचा अध्यक्ष सेक्रेटरी म्हणून जवळपास 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये खो खो हा तळागाळात रुजलेला आहे. अनेक महिला आणि पुरुष खेळाडूंनी देखील सर्वोत्तम कामगिरी राज्य राष्ट्रीय पातळीवर केलेली आहे आणि गेले 27 वर्ष झालं या बीडमध्ये कोणत्याही स्पर्धेचं राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं नव्हतं आणि कुठेतरी या बीड जिल्ह्यातला एक उत्साहवर्धक वातावरण निर्माण होण्यासाठी, खो खोची एक कात टाकण्यासाठी, नवीन खेळाडू निर्माण होण्यासाठी, एक ऊर्जा निर्माण होण्यासाठी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला आणि त्या पद्धतीने अमेचर खो खो असोसिएशन बीडद्वारे ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते.
मला सांगा की दरवर्षी जो खो-खो खेळ खेळला जातो आणि यावर्षीचा जो खो-खो खेळला जातो आहे याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक बदल झालेत, ते काय आहेत नेमके आणि ते कशासाठी केले गेले?
नाही, भारतीय खो खो महासंघाने आणि जागतिक खो खो फेडरेशनने अनेक नियमांच्यामध्ये बदल केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने राष्ट्रीय स्पर्धा वेगळ्या नियमाने होणार आणि राज्य स्पर्धा वेगळ्या नियमाने होणार हे अजिबात असं कुठेही चालत नसतं. जागतिक संघटनेने केलेले नियम आहे एशियन फेडरेशनला, एशियन फेडरेशनने केलेले नियम आहे राष्ट्रीय संघटनेला आणि राष्ट्रीय संघटनेने केलेले नियम हे राज्य स्पर्धांच्याकरिता पात्र ठरत असतात. त्या अनुषंगाने राज्य स्पर्धा वेगळ्या नियमाने आणि राष्ट्रीय स्पर्धा वेगळ्या नियमाने हे करून चालणार नव्हतं. त्यासाठी राष्ट्रीय स्पर्धा ज्या नियमांच्या प्रमाणे होणार त्या नियमाप्रमाणे आपण राज्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये फार काही बदल केले गेलेले नाहीत. प्रत्येक खेळाडूला त्या ठिकाणी डिफेन्स संरक्षण करण्याची संधी या नवीन नियमाप्रमाणे मिळते, ही आमच्यासाठी उपलब्धी आहे. पूर्वी काय होतं की 3, 4, 5, 6 डिफेंडर तयार संरक्षक खेळाडू तयार केले तरी तो संघ जिंकत असायचा, पण आज तर असं चालत नाही. 9च्या 9 खेळाडू हे संरक्षक आणि 9च्या 9 खेळाडू हे आक्रमक असले पाहिजे. त्या भूमिकेतून या खेळाचा विकास होण्यासाठी आम्ही नियमांच्यामध्ये बदल केलेला आहे. त्याचबरोबर ड्रीम रन की 4 मिनिटाच्या नंतर एक बॅच जर 4 मिनिटाला खेळली तर पहिला ड्रीम रन मिळेल, त्याच्यानंतर प्रत्येक मिनिटाला एक एक ड्रीम रन, म्हणजे संरक्षणाचं देखील कसब की फक्त आक्रमकाला संधी देत असताना संरक्षकाला देखील संधी दिली गेली पाहिजे, त्यांनाही कुठंतरी गुणतालिकेमध्ये त्यांचं गुणांकन झालं पाहिजे. या भूमिकेतून जे काही नियम फेडरेशनने बनवलेले आहेत त्याची अंमलबजावणी आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून प्रथमच करत आहोत.
नक्कीच प्रत्येक खेळाडू हा अष्टपैलू झाला पाहिजे आणि महाराष्ट्राचं नाव दैदिप्यमान पुढे गेलं पाहिजे, यासाठी प्रयत्न आपण सर्वच जण करतोय. मला सांगा, राष्ट्रीय संघ निवड करताना महाराष्ट्राच्या जो संघ निवडला जाणार आहे तर या स्पर्धेतून त्याचं भवितव्य कसं ठरणार आहे?
नक्की याच्यातून जो संघ निवडला जाणार आहे तो काझीपेठच्या राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणारच आहे. आणि सहभागी होत असताना आमच्यासमोर पुरुष संघासाठी भारतीय रेल्वेचं आणि महिला संघासाठी ओरिसा संघाचं आव्हान आहे. ते आव्हान मोडीत काढण्यासाठी मागील वर्षीच्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र पुरुषांचा संघ उपविजेता तर महिलांचा संघ विजेता आहे, पण त्यांच्यासमोर अतिशय कडवं आव्हान निर्माण झालेलं आहे. ते कडवं आव्हान पेलण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वोत्तम खेळाडूंचा संघ या ठिकाणी आमची तज्ज्ञ अशी निवड समिती निवडणार आहे. आणि मला खात्री आहे स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून परत त्यांचा सर्वोत्तम आम्ही परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न करू. राष्ट्रीय स्पर्धेत तर ते खूप चांगला परफॉर्मन्स देतील आणि राज्याला सुवर्णपदक मिळवून देतील.
नक्की. परंतु ही निवड प्रक्रिया होत असताना निवड समितीला कोणकोणते निर्बंध किंवा त्यांना काय सूचना दिल्या जातात संघटनेकडून?
तर राज्य संघटनेच्याकडून निवड समितीला कोणतेही निर्बंध अजिबात दिले जात नाही. राज्य संघटनेचा जो नियमावली आहे, शासकीय परिषद सभे आणि सर्वसाधारण सभेमध्ये जी नियमावली बनवलेली आहे की प्रथम मानांकन प्राप्त 12 जिल्ह्यातीलच एकूण संघ सहभाग 24 जिल्ह्यांचा असला तरी एकूण असणाऱ्या गुणानुक्रमे 12 संघातीलच खेळाडूंचा महाराष्ट्र संघ निवडायचा आहे, ही त्यांच्याकडे अनिवार्यता आहे. आणि माझ्या दृष्टीने बघितलं तर अनेक वर्षांचा इतिहास बघितला तर प्रथम 5 ते 6 जिल्ह्यांच्या मध्येच महाराष्ट्राचा परिपूर्ण संघ तयार होतो.
नक्की. हे जे खेळाडू निवडले जातात त्यामध्ये नवनवीन किंवा नवख्या खेळाडूंना संधी मिळते का?
नक्कीच. प्रत्येक वर्षी काय होतं की महाराष्ट्राला नवख्या खेळाडूंना संधी देण्याची प्रक्रिया ही अवलंबावीच लागते. त्याचं कारण आहे की प्रत्येक वर्षी महाराष्ट्राचे जे काही खूप सर्वोत्तम खेळाडू असतात ते भारतीय रेल्वेकडे त्यांची नियुक्ती होते, त्यांना नोकरी मिळते, काही एअरपोर्ट अथॉरिटीकडे जातात. त्यामुळे महाराष्ट्राला हे कायमस्वरूपी गेल्या कित्येक वर्षापासून नवनवीन खेळाडू निर्माण करावेच लागतात. विशिष्ट खेळाडूंच्यावरती भरोसा ठेवून आम्हाला काम करून चालत नाही, कारण त्यांची नवीन नवीन ठिकाणी नियुक्ती होत असते, नवीन नवीन ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं ते खेळाडू डायव्हर्ट होत असतात. त्यासाठी आम्ही नवीन आमच्याकडे सातत्यानं प्रत्येक वर्षी बघाल तर 50% संघ हा नवख्या खेळाडूंचा आपल्याला आढळून येईल.
बरोबर आहे. खरं तर आज आपण महाराष्ट्र राज्याचं सरचिटणीसपद भूषवत आहात, त्याचबरोबर ऑलिम्पिक असोसिएशनचं सुद्धा सहयोगी उपाध्यक्षपद आपण भूषवत आहात. तर त्याचा उपयोग कसा होतो आणि त्या कामातून खो-खोला कसा वेळ देत आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला कसा वेळ देत आहे?
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन ही सर्व राज्य क्रीडा संघटनांची मातृ संघटना आहे आणि तसं बघायला गेलं तर खो खो हा महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेला हा खेळ आणि आज अगदी जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणात खेळला जातोय. त्याचा प्रसार प्रचार फार मोठ्या प्रमाणात होतोय आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकच्या माध्यमातून या खेळाचा वाढ विकास प्रचार होण्याकरिता जे काय शासन स्तरावर प्रलंबित प्रश्न असतील ते मांडण्याच्या संदर्भात, निधीची पूर्तता करण्याच्या बाबत असेल, अनेक जे काय नवनवीन उपक्रम राबवण्याच्या संदर्भात असेल, महाराष्ट्र ऑलिम्पिकच्या माध्यमातून फार मोठा उपयोग होणार आहे. आणि एक महाराष्ट्र ऑलिम्पिकचा एक पदाधिकारी म्हणून महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या बाबतीत सकारात्मकपणे अधिकाधिक काम सक्षमपणे करण्याच्या संदर्भात माझी भूमिका असणार आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचं देखील त्यामध्ये प्रचंड सहकार्य असणार आहे, कारण महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आहेत आणि ते महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष देखील आहेत. म्हणजे दुहेरी फायदा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याचा फायदा खो खोच्या प्रसाराने प्रचाराकरता नक्कीच होणार आहे.
पारंपरिक आपले जे खेळ आहेत हे ऑलिम्पिकमध्ये आणण्यासाठी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि स्वतः चंद्रेश जाधव किंवा अजितदादा पवार हे कसे काय प्रयत्न करणार आहेत?
नाही, जे भारतीय खेळ जर म्हटलं, खो खो असेल, कबड्डी असेल, मल्लखांब असेल, योगा असतील, हे खेळ बघितलं तर केंद्र शासनाच्या प्रायोरिटी नियमामध्ये, प्रायोरिटी खेळामध्ये त्यांचा समावेश केला गेलेला आहे. आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदीजी साहेब यांनी देखील कायम स्वप्न बघितलेलं आहे की भारतीय खेळ हे आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांचा प्रसार प्रचार झाला पाहिजे, अधिक पद्धतीनं अधिक चांगल्या जोमानं खेळले गेले पाहिजेत. आणि 2036 ऑलिम्पिकचं आयोजन नियोजन भारतामध्ये करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकार आखत असताना तत्पूर्वी भारतीय असणारा महाराष्ट्राच्या भूमीतला खेळ ऑलिम्पिकमध्ये त्याचा समावेश होण्यासाठी महाराष्ट्र शासन, Maharashtra Olympic Association, Indian Olympic Association आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपण खो खोच्या विकासासाठी प्रयत्न करत आहात. याचबरोबर जाता जाता एक प्रश्न शेवटचा विचारतो की खेळाडू आणि पंच यांना आपण काय संदेश द्याल?
नाही, खेळाडूंनी तर सातत्यानं आपला सर्वोत्तम खेळ करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं मेहनत घेतली पाहिजे. कोणत्याही पद्धतीचं शॉर्टकट संस्कृती खो खो खेळामध्ये अवलंबता येत नाही. सातत्य, मेहनत आणि प्रचंड कष्ट करण्याची एक ताकद खेळाडूंच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि पंचाने निरपेक्ष बुद्धीनं, कारण ते शेवटी या खेळाचे आरसा आहेत. ते आमचा पंच जो आहे तो जज आहे, तो प्रमुख न्यायाधीश आहे, त्याने देखील सर्वोत्तम कामगिरी केली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कोणताही भेदभाव न करता सर्वोत्तम कामगिरी पंचांनी केली पाहिजे, ही भूमिका आमची असते. आणि त्या पद्धतीने राज्य संघटनेचे सर्व आमचे सन्माननीय पंचमंडळाचे तांत्रिक समितीचे सदस्य काम करतात, याचा मला अभिमान आहे.
धन्यवाद चंद्रजी जाधव सर.
धन्यवाद.
खूप खूप उपयुक्त माहिती आज खो खो प्रेमींना आणि क्रीडा जगताला मिळालेली आहे. आपण आमच्या चॅनलवर इथे आलात आणि आपली जे मतं स्पष्ट आणि परखडपणे मांडलीत त्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.